मुंबई काँग्रेस कमिटी अभिमन्यू सरक यांच्या वतीने तसेच शांतीलाल संघवी I institute Wadala Mumbai यांच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर विभागात मोफत नेत्रचिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले. तसेच मोफत मोतीबिंदू आणि संपूर्ण नेत्र रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले.
Preview. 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 Preview.
ते चेक करायला
Preview. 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 Preview.
Preview. Preview.
आज जो ये आंखों की जांच का कैंप रखा है, तो इसके बारे में आप क्या कहना चाहेंगे?
आज जो ये आंखों की जांच का कैंप रखा गया है, ये शांतीलाल संघवी जी की जो आई स्पेशलिस्ट जो उनका हॉस्पिटल है, उनके जो स्टाफ है उन लोगों की तरफ से और उनके डॉक्टर्स की तरफ से, उनके जो भी सर्वेयर हैं उन लोगों की तरफ से ये जो कार्यक्रम अभिमन्यु सरक जी ने यहाँ अन्नाभाऊ साठे नगर में यहाँ के गौर गरीब जनता के लिए जो मुफ्त सेवा प्राप्त कराई है, और वो मुफ्त सेवा के उस पर हम उन लोगों को, उनके स्टाफ को और जो शांतीलाल संघवी के जो जिम्मेदार हैं, स्पॉन्सर्ड हैं, उन लोगों को बहुत ही धन्यवाद देते हैं, मुबारकबाद देते हैं कि वो लोग जो जो असली समाज सेवा जो कही जाती है वो वसीम जावेद खान के कहने पर और अभिमन्यु सरक जी ने यहाँ जो रखे, जो शांतीलाल संघवी जी का जो नेत्र रुग्णालय है, उनके स्टाफ और उनके जो स्पॉन्सर्ड हैं उनको उनका भी आभार प्रकट करता हूँ कि ये इस तरह के कार्यक्रम हमारे समाज को वो जो है जो सेवा निमित्त कर रहे हैं, वो उसके उस उपलब्धि को जितना भी सराहा जाए वो कम है।
आज जो नेत्रचिकित्सा कॅम्प ठेवला आहे त्याच्याबद्दल काय सांगणार, काय याच्यातून नागरिकांना फायदे मिळणार आहे?
आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगरमध्ये साईबाबा मंदिरासमोर शांतीलाल संघवी या संस्थेमार्फत आज इथे नेत्र नेत्र चिकित्सा शिबिर याचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या शिबिराची एक वेगळी वैशिष्ट्य आहेत, ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचवले. लोकांनी चांगल्या प्रकारे साथ दिलेली आणि आता इथे सकाळी साडेआठ नऊ वाजल्यापासून जो कॅम्प आहे त्या कॅम्पला लोकांनी भरपूर प्रतिसाद दिलेला आहे आणि ह्या कॅम्पमध्ये लोकांनी सर्व सुविधा घेतलेल्या आहेत. त्याबद्दल मी शांतीलाल संघवी ट्रस्टचा आभारी आहे. आणि हा कॅम्प आमचे मुंबई काँग्रेसचे जनरल सेक्रेटरी माननीय श्री वसीम जावेद खान साहेब यांच्या नेतृत्वाखाली लावलेला आहे आणि सर्व काँग्रेस कार्यकर्ते आहेत या कॅम्पमध्ये सहभागी होऊन सहकार्य करत आहेत. आमचे वरिष्ठ कार्यकर्ते काँग्रेसचे इथं आलेले आहेत, त्यांचा बी मी आभार व्यक्त करतो. आणि आमचे शेखर साहेब आहेत, तर शिंदे साहेब आहेत, यांच्या सहकार्याने हा कॅम्प आज इथे सक्सेस झालेला आहे, पूर्ण झालेला आहे. त्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि अशी सेवा करण्याची संधी आम्हाला शांतीलाल संघवी या ट्रस्टनं द्यावी अशी त्यांना धन्यवाद करतो, विनंती करतो.
कॅ- कॅम्प ठेवलेला आहे, याच्यातून अ, नागरिकांना कशा प्रकारे फायदा मिळणार आहे?
आज या ठिकाणी अ, अण्णाभाऊ साठे नगरमध्ये आपण जो नेत्रचिकित्सा शिबिराचं आयोजन केलेलं आहे, <clears throat> त्यामध्ये आपण अ, जे या ठिकाणी व्य- निदानापूर्व जे डोळ्यांचं आजार आहे ते या ठिकाणी आपण तपासणी करतो आहे आणि या माध्यमातून आपण डोळ्यांचे जे विविध आजार आहेत यावरती आपण त्यांच्या उपचारासाठी, त्यांच्या निदानासाठी या ठिकाणी हा शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये आपण म चष्म्याचे नंबर असतील, मोतीबिंदूचं निदान आणि त्याचा उपचार असेल, त्याचबरोबर जे डायबिटीज आता खूप मोठ्या प्रमाणात स- संख्या वाढत आहे, त्याच्यामुळे डोळ्याच्या आतील पडद्याची अ, तपासणी या ठिकाणी आम्ही करतो आहे आणि त्याच्या माध्यमातून त्याचा जेही काही त- त्यांच्या पडद्यामध्ये काही अ, आजार असेल तर त्यांचा उपचारसुद्धा आम्ही या ठिकाणी करतो आहे. त्याचबरोबर काचबिंदू असेल, छोट्या मुलांची या ठिकाणी अ, तपासणी आपण करतो आहे, जेणेकरून त्यांच्या भविष्यामध्ये त्यांना चांगली नजर राहील, त्यांचा अ, त्यांचं जे काही शिक्षण असेल ते चांगलं व्हावं यासाठी आम्ही त्यांच्यासुद्धा तपासणी या ठिकाणी करतो आहे आणि त्यांना चष्मा असेल, तिरळेपणा असेल, त्यांचासुद्धा उपचार आम्ही शांतीलाल संघवी I institute Wadala Mumbai यांच्यामार्फत या ठिकाणी आम्ही करत आहोत. जवळपास आत्ता जो काही शिबिर झालं आहे त्याच्यामध्ये अ, जवळपास साठपेक्षाही जास्त रुग्णांना या ठिकाणी मोतीबिंदूचं निदान झालेलं आहे आणि त्यांना आम्ही फ्रीमध्ये या ठिकाणी ऑपरेशन आपण आम्ही करणार आहोत आणि त्यांची या ठिकाणी त्या रुग्णांना या ठिकाणी त्या त्रासातून आपण अ, उपचाराद्वारे आपण त्यांना मुक्त करणार आहोत. तर या ठिकाणी अभिमन्यू सर साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम यांचा आम्ही आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला ही संधी दिली या ठिकाणी कार्य करण्यासाठी, म्हणून आम्ही पुनश्च एकदा त्यांचं आभारी आहोत.
जो हा मेडिकल कॅम्प ठेवला आहे त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी आणि श्री साईनाथ सेवा मंडळाचे अध्यक्ष श्री अभिमन्यू विष्णू सरक यांनी शांतीलाल संघवी I institute Mumbai यांच्या माध्यमातून आज जो आय चेकअपचा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे आणि या कार्यक्रमाला सातशे लोकांनी उपस्थिती दाखवली, लाभ घेतला. त्यामध्ये बऱ्याचशा लोकांना मोतीबिंदूचा विकार होता होतो विकार होता, काही लोकांच्या डोळ्याला प पडदा आलेला होता, काही लोकांच्या डोळ्यामध्ये एक जखम होती, अंधुक अंधुक दिक दिसत होतं. अशा अनेक तक्रारी या ठिकाणी डॉक्टरांच्या निदर्शनात आलं आणि त्यानुसार डॉक्टर त्या पेशंटचे नोंदणी करून त्यांचा उपचार करणार आहे. अभिमन्यू सरक यांनी हा जो कार्यक्रम या ठिकाणी उपस्थ आयोजित केला आहे त्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगरसारख्या गरीब श्रमिक रहिवाशांना खूप मोठा लाभ मिळणार आहे.
Preview, preview, preview.